पुढच्या पाच वर्षांच्या विकासाचा रोडमॅप तयार आहे आणि त्याच मुद्द्यांवर मी निवडणूक लढत आहे. पायाभूत सुविधा मतदारसंघात आणणार तसंच सागरी महामार्ग निर्माण करणं हे अंतुले साहेबांचं स्वप्न पूर्ण करणार आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीने आम्ही घेतलेल्या निर्णयाबद्दल समज गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न झाला, त्या सारालाच एक अत्यंत योग्य पद्धतीचं लोकशाही माध्यमातून उत्तर माझ्या काही ज्येष्ठ माझी चाळीस वर्ष विकासाच्या मुद्द्यावरती गेली.
पुणे मुंबई एक्सप्रेसवे आणि समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर कोकणात ग्रीनफील्ड एक्सप्रेस बांधायचा आहे. त्यानंतर पर्यटनावर आधारित रोजगार निर्माण करणे आणि प्रदूषण विरहीत कारखाने कोकणात आणणे हा माझा मुख्य उद्देश आहे.
पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप माझा तयार आहे. त्या विकासाच्या मुद्द्यावरती मी ती निवडणूक त्या ठिकाणी लढणार आहे. पायाभूत सुविधा मतदारसंघामध्ये निर्माण करणं, अत्याधुनिक फोर जी फाईव्ह जीचं नेटवर्क तयार करणं, सागरी महामार्ग बॅरिस्टर अंतुले साहेबांची कल्पना तो मूर्त स्वरूपामध्ये आणणं, राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण करणं, ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे कोकणाच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल. पुणे मुंबई एक्सप्रेसवेच्या धर्तीवरती आणि समृद्धीच्या धर्तीवरती मुंबई नागपूरच्या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे कोकणामध्ये आणणं, पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराची निर्मिती करणं आणि प्रदूषण विरहित कारखानदारी आणणं, नमो नारी अभियान आणि मुख्यमंत्री नारी शक्ती अभियान या माध्यमातून अदितीने चौथं महिला धोरण जे राबवलेलं आहे त्या चौथ्या महिला धोरणाचा अंमलबजावणी करण्यासाठी भारत सरकारच्या कोट्यावधी रुपयांच्या योजनांची अंमलबजावणी करणं, अल्पसंख्याक बहुल तालुके ज्याच्यासाठी विशेष निधी एन डी एचं सरकार आल्यापासून देशामध्ये दे दिलं जात आहे, त्यामध्ये माझ्या मतदारसंघातील मंडणगड तालुका आहे, त्याचबरोबर ती श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव, महाड हे सुद्धा अल्पसंख्याक बहुल तालुक्यामध्ये त्यांचा समावेश करणं आणि त्या माध्यमातून सुद्धा भारत सरकारचा मोठ्या प्रमाणावरती निधी याकडे आणणं, युनानी कॉलेज मंजूर झाले ते प्रत्यक्षात साकारणं, अशा वेगवेगळ्या योजना घेऊन पुढच्या कालावधीमध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करणार.